वडनेर भैरव शिवारातील पटेलवाडा परिसरात वन्य प्राण्यांनी पुन्हा एकदा दहशत पसरवली आहे. रईस हाजीबाबू पटेल, गट नंबर 66/1 यांच्या मळ्यात रात्री उशिरा झालेल्या हल्ल्यात बिबट्यांनी थेट आंब्याच्या व चिकूच्या झाडावरून उडी मारत थेट शेडमध्ये घुसून चार शेळ्या मारून खाल्ल्याची गंभीर घटना घडली आहे. घटनास्थळी संघर्षाच्या खुणा, ओढत नेल्याचे ठसे आणि रक्ताचे डाग मोठ्या प्रमाणात आढळून आल्याने हल्ल्याची तीव्रता स्पष्ट दिसून आली. स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही घटना एका बिबट्याची नसून दोन ते तीन बिबट्यांचा वावर असल्याची शक्यता आहे. परिसरात गेल्या काही दिवसात बिबट्यांच्या हालचालींचे चिन्ह वारंवार दिसून आल्याने शेतकरी व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती त्वरित वनविभाग अधिकारी किशोर मोहिते यांना देण्यात आली. माहिती मिळताच त्यांनी त्वरित घटनास्थळी येऊन पंचनामा केला. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता वनविभागाने तात्काळ पिंजरा लावण्याची कार्यवाहीही केली आहे. तसेच पुढील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी उपाययोजना सुरू आहे. गावकऱ्यांनी रात्रीच्या वेळी शिवारात विशेष सावधगिरी बाळगावी, पशुधन सुरक्षित जागी ठेवावे, तसेच वनविभागाने आवश्यक ती पावले उचलावीत अशी मागणी करण्यात येत आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
नमस्कार, मी वाहिद पटेल, राहणार वडनेर भैरव. आज रोजी 19 नोव्हेंबर रोजी पहाटे बिबट्याने आमच्या माळ्यातून शेडमधून चार बकऱ्या नेल्या आणि त्याला जाळी असताना वरून उडी मारून घेऊन गेला. आणि इथं शेजारी आमचे मजूर असतात, त्यांचे लहान लहान मुलं असतात. तर आमची शासनाला आणि वन विभागाला विनंती की त्यांनी लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा. आणि रात्रीचे लाईट असताना आम्हाला मोटर चालू करायला यावं लागतं, तर अतिशय लोक घाबरतात येण्यासाठी. तरी शासनास विनंती आहे आणि वन विभागाला पण विनंती की त्यांनी लवकरात लवकर या बिबट्यांना पकडून आणि त्यांचा बंदोबस्त करावा. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. आम्ही वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या गावचे रहिवासी शेतकरी आणि काही मजूर वर्ग. काल रात्री दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी आमचे मित्र वाहिद पटेल व रईस पटेल यांच्या मळ्यामधून बिबट्याने चार शेळ्या फस्त केल्या आणि अतोनात नुकसान केलं. त्याच्या लगतच, त्या शेळ्यांच्या शेडच्या लगतच त्यांचे मजूर असतात. आमच्याही मळे इकडे फॉरेस्ट डोंगराशेजारीच आहे. आम्हाला पहाटे अपरात्री यावं लागतं, मोटर चालू करावं लागतात. आमचे कुत्रे, बारीक शेळ्या, मजुरांचे लहान मुलं यांना त्याच्यामुळे खूप त्रास होत आहे. तर वन विभागाला एक आव्हान आहे की त्यांनी लवकरात लवकर यांचा बंदोबस्त करावा आणि यांना पकडण्याची व्यवस्था करावी.
कुत्रे तर ठेवलेच नाही.
पिंजरा लावण्यात यावा.
लवकरात लवकर पिंजरा पण लावण्यात यावा. आमच्या सर्वांच्या वतीने वन विभागास व शासनास आव्हान आहे की त्यांनी यांचा लवकर बंदोबस्त करावा. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.